ह्यांचे व्हिडिओज खूप व्हायरल असतात आणि आता खूप ट्रेंडिंग आहेत.
मी आता बाळा अभ्यास करतोय शिवाजी महाराजांचाच, तर कदाचित मी शिवाजी महाराजांवर लिहीन.
ह्यांचे व्हिडिओज खूप असतात YouTubeवर, मस्त मस्त पदार्थ कसे करायचे सांगतात.
रावण राजा राक्षसांचा.
रावण राजा राक्षसांचा.
मला काय वाटतं माहिती आहे का, मग लेखन सुरू कधी केल्यापासून वाचन कधी सुरू केलं ते मग?
पुस्तकं त्यांनी लिहिलेली आहेत, त्या पुस्तकातले मेसेज हे आपल्याला जीवनातील उपयुक्त आहेत.
नमस्कार मित्रांनो, मी आहे श्रीषा, आपलं ऐकारेमध्ये स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहे Pune Book Festival 2025 आणि फर्ग्युसन कॉलेज. आज आपण जाणार आहे पुस्तकांच्या वर्ल्डमध्ये. नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणार आहे एका जादुई दुनियेत, पुस्तकांच्या दुनियेत, जिथे शब्द बोलणार आहेत, रंग बोलणार आहेत, चित्र गोष्टी सांगणार आहेत आणि तिथे प्रत्येक कोपऱ्यात नवीन काहीतरी पाहायला मिळणार आहे आपल्या मनाचे कोपरे सजवण्यासाठी. आपण पाहणार आहोत Pune Book Festival 2025. आनंद, कला, कल्पनांनी आपलं आयुष्य भविष्य भरण्यासाठी आपण खूप खूप पुस्तके पाहणार आहोत. 1 लाख, 2 लाख नाही, तब्बल 50 लाख पुस्तके आणि शेकडो बुक स्टॉल्स, वेगवेगळ्या भाषेतील, वेगवेगळ्या राज्यातील, वेगवेगळ्या लेखकांची आणि हो, एकाच लेखकांनी लिहिलेली तब्बल 3200 पुस्तके पाहणार आहोत. आपण भेटणार आहोत लहान बाळाला, छोट्या मुलांना, नामवंत लेखकांना आणि माहिती घेणार आहोत गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या ई पुस्तकालय या प्रोजेक्ट आणि ॲपची. आपण पाहणार आहोत मराठीतील पहिले हलत्या पानांचे, म्हणजेच प्रत्येक पेजवर मूवमेंट आहे असे भारतातील पहिले पुस्तक, जे आपल्या पुण्यातच बनले आहे. तुम्हाला सगळ्यांना माझ्यासोबत फिरायला मज्जा येईल, कारण आपण फक्त पुस्तक घ्यायला नाही तर स्वतःला शोधायला चाललो आहे. हो खरंच, कारण माझी आई म्हणते नवीन पुस्तकाचा एक सुंदर वास येतो, तो आपण आपल्या मनात साठवायचा आणि हळूवार त्या पुस्तकावरून हात फिरवायचा आणि पुस्तक स्वतःहूनच आपल्याशी बोलू लागते. ती म्हणते पुस्तक माणसाला मोठं बनवतात. ती म्हणते पुस्तक माणसाला खरं बनवतात. चला तर मग फिरूयात पुस्तकांची पंढरी आणि ऐकारे आपला विचार आपला आवाज. चला आज जाऊया आणि पुस्तकाच्या दुनियाची सफर करू. चला, किती छान पुस्तकाचं झाड येते, किती सुंदर पुस्तक आहेत, असं वाटतं की आत्ताच पुस्तक सगळी वाचावी.
आपण एंट्रन्स केल्यावर इथे महात्मा ज्योतिबा फुल्यांची चरित्राची प्रतिकृती ठेवली आहे, ज्योती चरित्र. आत्ता पाहिलेल्या महात्मा फुल्यांच्या चरित्राच्या प्रतिकृतीच्या पाठीमागे महाराजांचं आहे. चला आता आज एंट्रन्स करूया आणि पुस्तकांच्या दुनियेची सफर करूया. आजपर्यंत मी साधे बुकमार्क बघितलेले आणि आज मी मॅग्नेटिक बुकमार्क्स बघितले. तर तुम्ही आतापर्यंत काय काय फिरला?
आम्ही आता हे फिरलो आणि खूप छान आहे. असे सुंदर बुकमार्क्स पण मिळत आहेत.
क्रॉसवर्ड पण मध्ये खूप चांगले चांगले बुक्स मिळतात इकडे.
यावर्षी यांनी खूप मोठं केलंय.
मागच्या वेळेसपेक्षा जास्त व्हरायटी मिळाली.
लहान मुलांसाठी पण खूप काही काही दिलंय.
आणि यांनी यावर्षी नवीन मॅग्नेटिक बुकमार्क पण काढलेला आहे. तर मग ते मग असं होतं आणि मग ते बुकला लावायला मस्त. आणि यावर्षी शाळेला कुपन पण दिलं आणि स्नॅक्स दिले आणि पाण्याची बॉटल.
छान. ठीक आहे, thank you. इथं इतकी सारी पुस्तके आहेत. त्यांनी मला एक बालकवींची कविता आठवली, आनंदी आनंद गडे इकडे तिकडे चोहीकडे. सगळीकडेच पुस्तकं दिसत आहेत. वाव, हे पुस्तक आमच्या लायब्ररीमध्ये इंग्लिशमध्ये सेम असंच आहे, सुधा मूर्तींचं. इथे तर खूप पुस्तके आहेत, दोन्ही बाजूला सगळी पुस्तके. मनाच्या राजा.
सो माझ्या प्रकाशनाचं नाव महती इंटरॅक्टिव्ह आहे आणि आम्ही लहान मुलांसाठी, अगदी छोट्या बाळांपासनं 7-8 वर्षांच्या मुलांपर्यंतसाठी बुक्स काढतो आणि ती मराठीत. असे इंग्लिशमध्ये बघायला मिळतात पण मराठीत नाही आहेत. आपल्या आधी फक्त 2 पुस्तकं अशी होती आणि आता आम्ही काढणार आहे मराठीतलं पहिलं हलत्या चित्रांचं पुस्तक. त्याच्यात प्रत्येक पानावर मुवमेंट आहे. हे पुस्तक पूर्णपणे पुण्यात बनलेलं आहे आणि खरं तर भारतातलंच असं पूर्णपणे भारतात बनलेलं हे पहिलं पुस्तक आहे. त्यामुळे मुलांचा स्क्रीन टाइम कमी व्हायला, मुलं ह्याच्यात रमायला मदत होईल.
पुस्तकांची जत्रा पाहायला येत असेल तर लवकर या. खूप पुस्तकं आहेत इथं आणि किती छान अरेंजमेंट केली आहे तुम्ही बघा.
असं वाटतंय की एकतरी पुस्तक घ्यावं. तुम्हाला लांबून काही दिसतंय का? किती छान लिहिलंय इथं. पुस्तकांची अरेंजमेंट करून राधा लिहिलंय. किती सुंदर आहे. किती छान डेकोरेशन केलंय इथं. सगळे मस्त बलून्स लावलेत आणि मुलांसाठी खूप छान छान पुस्तकं आहेत. इथे एवढी सारी लहान मुलांसाठी बुक्स आहेत. मस्त मस्त कलरिंगचे आहेत, अजून मॉरल स्टोरीज आहेत, बेड टाइम स्टोरीज आहेत. मस्त छान छान आपण ऑरिगामी पण करू शकतो. हे ऑरिगामीचे बुक्स आहेत आणि रायटिंगसाठी पण त्यांनी बुक्स दिलेत वेगळे वेगळे. मस्त छान सगळे बुक्स आहेत. कॉम्प्रिहेन्शन आहेत, वेगळे वेगळे सगळे आहेत. कर्सिव रायटिंगचे पण बुक्स आहेत. तर तुम्ही लेखन कधीपासून सुरू केलं?
मी लेखन बाळा चालू केलं 2014 मध्ये, म्हणजे 11 वर्षांपूर्वी. त्यावेळी मी होतो पत्रकार, जर्नलिस्ट. तुला माहिती आहे ना पत्रकार? हा, तर मी तो पत्रकार होतो आणि मी एक कादंबरी लिहिली, त्याचं नाव सूर्याची सावली आहे. ही जी पहिली कादंबरी आहे ना, ही मी पहिली कादंबरी लिहिली आणि मग तेव्हा मला कळालं की आपण लिहू शकतो. तोपर्यंत मला कळालं नव्हतं की मी लिहू शकतो. मग जेव्हा मी पहिली कादंबरी लिहिली, मग मी नोकरी सोडली आणि मग पूर्ण वेळ लेखनात चालू केलं. तिथून पुढे मी एक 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 कादंबरी लिहित अशा आतापर्यंत 13 कादंबऱ्या लिहिलेल्या आहेत.
13?
हा, 13 कादंबऱ्या लिहिलेल्या आहेत. आणि त्यातली जी शिवाजी महाराजांची कादंबरी आहे साधू म्हणून, ती मराठीमध्ये होती, ती आता आपण इंग्लिशमध्ये आणली. कारण तुझ्यासारखी जी मुलं आहेत 5वी 6वी 7वी 8वी, ते इंग्लिश मिडियमला असतात आणि मग मराठी थोडं कमी वाचतात किंवा त्यांना जड जातं ना समजायला, त्यांना इंग्लिश सोपं जातं. म्हणून मग आम्ही ते इंग्लिशमध्ये आणले की जेणेकरून छोट्या मुलांनीही ते कळावं, छोट्या मुलांनीही ते पुस्तक वाचावं.
पुढे तुम्ही कोणतं पुस्तक काढणार?
येस, पुढे मी आता बाळा अभ्यास करतोय शिवाजी महाराजांचाच. तर कदाचित मी शिवाजी महाराजांवर लिहिल. मी पुराण ग्रंथांचाही अभ्यास करतोय, कदाचित मी पुराण ग्रंथांवर लिहिल. ओके, जे काही लिहिल पण तू नक्की वाचायचं.
चालेल.
Yes, thank you.
Thank you.
वा, आपल्याला भेटला आहे माझ्या आईचा आवडीचं काउंटर. ह्यांचे व्हिडिओज खूप असतात यूट्यूबवर. मस्त मस्त पदार्थ कसे करायचे सांगतात. मधुराज रेसिपीचे, APJ Abdul Kalam. ह्यांचे व्हिडिओज खूप व्हायरल असतात आणि आता खूप ट्रेंडिंग आहेत. Eat that frog. Ravan राजा राक्षसांचा, शरद तांदळे बोलत आहेत. तर इथं प्रसिद्ध लेखक शरद तांदळे सर दिसतात. बघूयात आपल्याशी बोलतात का. पासून सुरू केलं?
मी लेखन बघ 2016 मध्ये, 2015ला चालू केलं आणि 2018ला माझं पहिलं पुस्तक आलं.
कोणतं होतं?
रावण, रावण राजा राक्षसांचा.
माझ्या बाबांनी पण ते वाचलं.
वाचलंय? काय म्हणले बाबा?
ते म्हटले आहे चांगले रे.
चांगलं म्हणले. अरे वा, thank you. मला काय वाटतं माहिती आहे का, मी लेखन सुरू कधी केल्यापेक्षा मी वाचन कधी सुरू केलं ते लय महत्वाचं. मी वाचन चालू केलं बघ सातवी आठवीपासून आणि लेखक होणं, न वाचता लेखक होणं चांगलं नाही. कुठलाही लेखक असला, जो चांगले लेखक आपण म्हणतो ना, मोठे मोठे लेखक दिसतात आपल्याला <clears throat> जागतिक लेवलला, ज्ञानपीठ मिळालाय, बुकर पुरस्कार मिळाला, ही सगळी लेखक लोक आहेत ना, ते लिहितात कमी पण ते वाचतात खूप. तर लेखकाने आधी खूप वाचलं पाहिजे असं मला वाटतं.
तुम्ही म्हणजे असं जसं की राजेश्वरी, मी असं तुम्ही लहान मुलांसाठी पण पुस्तक लिहिला.
लिहू का?
हा.
<clears throat> बरं, तुला कोणतं पुस्तक लिहायला आवड, वाचायला आवडतं? काय वाटतं तुला, काय आवडतं वाचायला?
मला अशा छोट्या छोट्या स्टोरीज वगैरे.
छोटे छोटे वाचतेस तू?
हा.
इंग्लिश वाचत असेल?
इंग्लिश वाचती, कधी कधी मराठी पण वाचते.
हा, तुला कोणतं पुस्तक आवडलं तुला आता?
मराठीमध्ये?
हा.
मी म्हणजे याच मागच्या वर्षी घेतलेलं.
कोणतं?
सणांची गोष्ट म्हणून.
सणांची गोष्ट, अरे वा, हा.
तर मग त्यातलं मी असे सगळे सणांची त्यांनी माहिती वगैरे दिलेली. मग ते वालं
ते वाचलं का? अरे वा, तुझ्याकडे किती पुस्तक आहेत?
वाचलं. माहित नाही नीट.
नीट माहित नाही. तू इंग्लिश जास्त आवडतं तुला का मराठी?
वाचायला?
हा.
वाचायला मी जास्त तर इंग्लिश वाचते.
इंग्लिश वाचते?
हा.
बर. मी आता नाही का तुमच्यासाठी, म्हणजे राजेश्वरी असेल, तू असेल, तुमच्यासाठी एक पुस्तक लिहायचा विचार आहे. तुलाच विचारतो, लिहू का नको? एक विषय असा आहे, आपली प्रतिज्ञा असते ना, प्लेज म्हणतो आपण, त्या प्लेजवर पुस्तक लिहू काय?
हा.
भारत माझा देश आहे.
हा.
मग भारत काय लिहू का त्याच्यावर? मजा येईल वाचायला.
हा.
हं? तू वाचतेस तर तुला आता एखादं पुस्तक मला गिफ्ट करावं लागेल.
कोणतं देऊ?
माझं देऊ का स्वतःच? इंग्लिश मधलं.
चालेल.
एक आंतरप्रिनर देणार इंग्लिश हा.
तुमचं कोणतं फेवरेट पुस्तक आहे?
माझं खरं सांगू का, फेवरेट असं पुस्तक नाही म्हणता येत बरं का, पण माझे लेखक लोक लय फेवरेट आहेत. मग मी त्यांचं सगळंच वाचलं. म्हणजे मला कोण आवडतं सगळ्यात जास्त? प्रके आवडतं.
हा.
मग मी त्यांची सगळेच वाचले. मग मला नरहर कुरुंदकर आवडतं, मग कुरुंदकरांचे मी सगळेच वाचले.
हा.
मग मला लक्ष्मण शास्त्री जोशी आवडतं, मग मी त्यांचे सगळेच वाचले. मग मला ओशो आवडतो, मग मी ओशोचे मराठीत जेवढे झाले तेवढे तर वाचले, काही इंग्लिश वाचले. मला ही 5-6 लोक फार आवडतात. मला तुकाराम महाराजला आवडतं, मग मी गाथा सगळी वाचली. मग मला शिवाजी महाराजला आवडतं, मग मी त्यांचे 4-5 चरित्रांचे ग्रंथ वाचले. तर मी काय करत असतो की मला एखादा माणूस आवडतो किंवा एखादा माणूस खूप काम केले, मग त्या माणसाचे सगळेच पुस्तक वाचायचे. मग तो पूर्ण माणूसच समजून घ्यायचा, त्यांनी काय काय लिहिले, काय काय नाही. तर ही जी पुस्तक महत्वाचं नाही, ज्या माणसाने ते लिहिले का ते माणसं लय महत्वाचे असं वाटतं. आता तुला एखादा लेखक आवडला, त्याचं असं करायचं की आधी तो पूर्ण लेखक वाचायचा, मग दुसरा लेख, मग तिसरा लेख, मग त्याची सगळीच पुस्तक वाचायची. त्यांनी काय होतं, आपल्याला तो लेखकाने काय लिहिले, कसं लिहिले, पूर्ण लेखक समजतो. त्याचं एकच पुस्तक वाचलं तर तो तेवढाच विचार करतो, तो तो पूर्ण लेखकच वाच. आता महात्मा फुले, आता तुझं वय, महात्मा फुले टोटल समजून घ्यायचे, तर सगळे महात्मा फुले वाचायचे. टिळक, सगळे टिळक वाचून टाक. मग एक वर्ष द्यायचं त्यांच्यासाठी, त्यांचं एक वर्षाचं वाचलं की आपल्या आयुष्यात 5 वर्षाचा फायदा होतो. कारण हे लोकांनी लिहिले ते काय, त्यांनी त्यांच्या पूर्ण आयुष्याचे अनुभव लिहिले. मग त्यांचे पूर्ण आयुष्याचे अनुभव आपल्याला किती दिवसात कळते? एकाच वर्षात. ते 50 वर्ष 60 वर्ष जगले, 60 वर्षाचे अनुभव आपल्याला किती दिवसात कळाले?
एक वर्षात.
एकच वर्ष. मग आपण किती फायदा देतात आज. म्हणून असं एक एक लेखक धरून पूर्ण वाच.
Thank you.
All the best. पुस्तक दे आणि हे माझ्याकडनं तुला गिफ्ट. तू वाचतेस म्हणून ना, तुझं चॅनल आहे म्हणून नाही, तू वाचतेस म्हणून.
Thank you.
All the best.
आज शरद सरांची भेटून खूप मस्त वाटले. आम्ही छान गप्पा मारल्या. त्यांनी हे पुस्तक पण दिलं मला आणि आता मला परी झाल्यासारखं वाटतंय.
स्वामी विवेकानंदांनी आणि किंवा रामकृष्ण परमहंसांनी जे जे भाष्य केले त्याच्यावरती आधारित काय असे सुंदर वगैरे ते मार्गदर्शनपर पुस्तकं त्यांनी लिहिलेली आहेत. त्या पुस्तकातले मेसेज हे आपल्याला जीवनातील उपयुक्त आहेत आणि हे सर्वांसाठी आहेत आणि हे त्रिका म्हणजे आत्ता पण उपयुक्त आहे आणि भविष्यकाळात पण उपयुक्त आहे आणि सुंदर मार्गदर्शन केलेले आहेत. पुस्तकं हे गुरु काय ते त्या अनुसार ते पुस्तकाचं अवलोकन करावं आपण, त्यांनी सांगितलेल्या विचारांचं अनुकरण करावं, म्हणजे ते आपल्याला खूप सुंदर सांभाळतात.
अब इसकी इंफॉर्मेशन आप क्या दोगे?
बेसिकली राष्ट्रीय पुस्तकालय गवर्नमेंट ऑफ इंडिया की तरफ से एक इनिशिएटिव लॉन्च किया गया है रीडिंग को प्रमोट करने के लिए. राष्ट्रीय पुस्तकालय मिनिस्ट्री ऑफ एजुकेशन ने फरवरी 2024 में लॉन्च किया. नेशनल बुक ट्रस्ट जो इस बुक फेयर का ऑर्गेनाइजर है, वही इस एप्लीकेशन को इम्प्लीमेंट कर रहा है. इसमें मोर देन 5000 ई बुक्स आप पढ़ सकते हैं और डिफरेंट डिफरेंट जॉनरा की किताबें आपको मिल जाएंगी. देख सकते हैं आप यहाँ पे डिफरेंट डिफरेंट जॉनरा की सभी भारतीय आधिकारिक भाषाओं के साथ साथ अंग्रेजी में आपको किताबें मिल जाएंगी. और जो नई शिक्षा नीति हमारी NEP 2020 है, उसके तहत एज ग्रुप वाइज कैटेगराइज किताबें हैं. जैसे आप 3 to 8 years, 8 to 11, 11 to 14 and 14 plus age group में हम और आप जैसे हजार जो भी 14 साल से ज्यादा के लोग हैं, सारे लोग कवर हो जाते हैं.
Thank you.
और उसको आप जैसे कि आप जैसे छोटे बच्चे, आप 3 से 8 साल हैं, 8 से 11 साल के बीच में रहते हैं, आप जैसे अपना एज ग्रुप यहाँ पे डिसाइड कर सकते हैं. 8 टू 11 इयर्स में, 8 टू 11 इयर्स में आप 11 टू 14 हो गया आपका. 8 टू 11 इयर्स में ये सारी किताबें आपको आ जाएगी. तो कोई भी बुक्स आप पढ़ना चाहते हैं तो जस्ट आप क्लिक करके डाउनलोड now करके रीड कर सकते हैं. Once you download any books, आपको विदाउट इंटरनेट भी आप रीड कर सकते हैं. तो प्ले स्टोर, ऐप स्टोर, हर जगह एप्लीकेशन फ्री में अवेलेबल है. आप इस QR code के जरिए इस एप्लीकेशन को डाउनलोड करके रीड कर सकते हैं. और मैं चाहूंगा कि आप अपने चैनल के माध्यम से ज़्यादा से ज़्यादा लोगों तक ये जानकारी पहुंचाएं. This is for you.
Thank you. इथं नॉन फिक्शन बुक्स आहेत, स्टोरी बुक्स, वेगळ्या वेगळ्या पॉपेटच्या बुक्स आहेत, डायनासोर पॉपेट.
तो फिर इस बुक के बारे में कुछ बताओ.
ओके, सो ये बुक आप जैसे क्यूट बच्चों के लिए है. इसमें देखो, आपके पास पिगी बैंक है?
हाँ.
सेव करते हो? ठीक है, तो ये बुक में बहुत सारी ऐसी स्टोरीज है जो आपको बताएंगे कि आप कैसे ज्यादा सेव कर सकते हो. अगर आपको साइकिल लेनी है तो आप पापा को बोलोगे मुझे साइकिल दिलाओ, तो पापा बोलेंगे कितने की आती है पता है तुमको? तो पहले उसका प्राइस लिखो यहाँ पे, पहले साइकिल लिखो, फिर प्राइस लिखो, फिर कितने टाइम तक तुम मनी सेव कर सकती हो वो मंथ लिखो, फिर यहाँ पे मनी का कितने मनी सेव करना है वो लिखो, और फिर कब से स्टार्ट किया वो लिखो. तो तब जाके अगर 10 महीने में तुम 300 सेव करोगे तो आपको 3000 की साइकिल मिल जाएगी. आपका बर्थडे कब आता है?
29 ऑगस्ट.
अगस्त में आता है, ठीक है. तो अभी हमारे पास कितने 9 मंथ्स है, अगस्त तक ऐसे 8 मंथ है, तो अभी से तुम 400 सेव करोगे तो तुम्हारे बर्थडे पे तुमको साइकिल मिल जाएगा. ऐसी सारी बहुत इंटरेस्टिंग स्टोरीज ये बुक में दी गई है. अच्छा लगा?
Thank you.
Welcome.
एकाच लेखकाने लिहिलेली थक्क करणारी 3200 पुस्तके. तो मतलब उस राइटर ने 3200 बुक्स लिखे, तो उस राइटर का नाम क्या है?
जो राइटर हैं वो है वेदमूर्ति तपोनिष्ठ पंडित श्री राम शर्मा आचार्य जी.
उन्होंने कौन से कौन से लैंग्वेज में लिखे?
उन्होंने सारी बुक्स हिंदी में लिखी है, बट now जो उनका टीम है पूरा वो हम लोग कन्वर्ट कर रहे हैं, वहाँ पे ट्रांसलेट कर रहे हैं अलग अलग लैंग्वेजेस में. तो बहुत सारी लैंग्वेजेस में, लाइक तमिल, गुजराती, मराठी, इंग्लिश, सारी लैंग्वेजेस में बुक्स अभी ट्रांसलेट हो रही है उनकी.
फिर आप उनका मतलब छोटे बच्चों को क्या बताएंगे कि उनसे कुछ सीखने के लिए?
हाँ, उन्होंने जैसे उनके बहुत उन्होंने सप्तसूत्री आंदोलन एक योजना चलाई है, जैसे गवर्नमेंट बहुत सारी योजनाएं चलाता है ना, वैसे ही वेदमूर्ति तपोनिष्ठ पंडित श्री राम शर्मा आचार्य जी ने अपने जीवन में 7 आंदोलन चलाए, जिसमें स्वास्थ्य, शिक्षा, नारी जागरण, यूथ एम्पावरमेंट, युवा जागरण ये चलाए हैं. तो जो शिक्षा के ऊपर उन्होंने बहुत ज़्यादा कॉन्सेंट्रेट किया है, शिक्षा पे उन्होंने बहुत सारी किताबें लिखी हैं और बच्चों को शिक्षा ही नहीं विद्या, जो एक हमारा एक वांग्मय भी है, वहाँ पे आप देख सकते हैं किताब है शिक्षा ही नहीं विद्या भी, उसमें है कि बच्चों को सिर्फ बुकिश नॉलेज नहीं होना चाहिए, जीवन में हमारे क्या क्या कठिनाइयाँ आती हैं तब हम किसी विपरीत परिस्थिति में हैं उस समय हमें क्या डिसीजन लेना है वो बच्चों को हम कैसे सिखाएं, उसमें उन्होंने बहुत फोकस किया है, वैसी किताबें लिखी हैं.
Okay, thank you. तर मित्रांनो, इथं रोज वेगळे वेगळे कल्चरल प्रोग्राम्स होतात. रोज संध्याकाळी मस्त इंटरेस्टिंग असतात, मस्त मस्त असतात रोज. आणि यावर्षी तर खूप मस्त प्रोग्राम्स होणार.
आज पुणे बुक फेस्टिवलमध्ये मी फिरली, खूप मज्जा आली. शरद तांदळे सर आणि नितीन थोरात सरांची छान बोलणं झालं आणि पुढच्या पॉडकास्टमध्ये जेव्हा त्यांना टाईम असेल तेव्हा ते आपल्या पॉडकास्टमध्ये येतील. आज ऐकारेमध्ये माझ्यासोबत पुणे बुक फेस्टिवल फिरून आवडलं का? आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा आणि पुस्तकांवर प्रेम करा, कारण पुस्तक आपल्याला माणूस बनवतात. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, सबस्क्राईब करून कायम आमच्यासोबत राहा. तोपर्यंत जय शिवराय.